खरच आभार म्हणायला लागतील विशेष म्हणजे लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून या निवडी गावामध्ये आठशे सभासदांना सहा कोटी पन्नास लक्ष रुपये गाडीच्या बाजूला मतदान का करायचं गेली दहा वर्ष आपण केंद्र शासनाच्या भूलतापाला बळी पडून केंद्र शासनामध्ये जे आपल्याला सांगण्यात आलं की आम्ही दोन कोटी रोजगार देतो शेतकऱ्याला भाव देतो आमदनी दुप्पट करतो महिलांना सुरक्षा देतो प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकतो अनेक ह्या ह्या देश पण वेळेस दाखवून दिलं की जेव्हा महाराष्ट्रात ठरवत की अठ्ठेचाळीस पैकी ते, ते म्हणत होते आम्ही पंचेचाळीस पार जाऊ त्यांना आपण महाविकास आघाडी एकतीस पार करून दाखवली त्याच्यामध्ये लातूरचा सिंहाचा वाटा होता मला कौतुक करायचंय श्रींगारे साहेबांचं सा। की ज्यांच्या विरोधात आम्ही किंवा त्यांच्या पक्षाच्या विरोधात आम्ही मोहीम चालू केली खरं के ही मोहीम मध्ये लातूरचे काँग्रेसचे खासदार तर निवडून आलेच पण श्रगारे साहेबांना देखील आपण त्यांच्या अटकेतून बाहेर काढलं त्यांना स्वातंत्र्य मिळून दिलं त्यांना आवाज मिळून दिला त्यांना व्यासपीठ मिळवून दिलं हे काँग्रेसचा विचार आहे आणि आताही महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आपण पाहताय की निवडणुका लागल्यापासून आजपर्यंत काँग्रेसच्या बाजूनं महाविकास आघाडीच्या बाजूनं कोणताही जिल्ह्यामध्ये तिकिटाचा घोळ नव्हता त्या त्या भागामध्ये त्या त्या आमदाराला सन्मानपूर्वक त्यांनी सहकार्य करून त्यांच्या उमेदवारी जाहीर केल्या प्रचाराला मोकळं केलं पण पलीकडे काय झालं आपण पाहिलंय कुणाला मिळणार कुणाला सुटणार कुणाला राहणार हे सगळं काही त्यांच्याकडे चाललं होतं आपला दृष्टिकोन स्पष्ट आहे आपल्याला लोकांचं काम करायचंय आपल्याला शेतकऱ्यांसाठी काम करायचंय आपल्याला कष्टकऱ्यांसाठी काम करायचंय आपल्याला दलितांसाठी दली काम करायचंय सर्व समाज बांधवांसाठी काम करायचंय फसवणाऱ्या लोकांना ह्या सत्तेपासून पाय पायउतार करायचा आहे त्यासाठी ह्या निवडणुका फार महत्वाचा आहे त्यांनी सत्ताच दगाबाजी मिळवली ज्यांनी धोका देऊन ही सत्ता मिळवली आमच्या उद्धव साहेबांना धोका दिला शरद चंद्रजी पवार साहेबांना धोका दिला त्यांचे माणसं पळवले आमदार पळवले मंत्री पळवले इथला शेतकरी सोयाबीनला भाव मागतोय आणि त्यांचे मंत्री आमदाराला भाव देत आहेत कुठ तरी पिकाला आपल्याला थांबवलं पाहिजे तसं छत्रपतींच्या काळामध्ये व्हायचं भाजीच्या देटाला देखील धक्का लागला नाही पाहिजे त्याच विचारानं ह्या महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी ह्या निवडणुका फार महत्त्वाच्या आहे ज्या महाराष्ट्राला प्रत्येक वेळेस ह्या महायुती सरकारनं दिल्लीसमोर झुकवलं प्रत्येक दिल्लीपासून फोन आला की एक उद्योग बाहेर पाठवला हो इथल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या तरुणांच्या हाताचा रोजगार हातातोंडाला येणारा घास ह्या बाहेरच्या राज्यात पाठवला हो त्याचा हिशोब घेण्यासाठी निवड